आमच्या DSNews24 चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. नमस्कार, मी अश्विनी पुरी, DSNews24 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील खुलताबाद तालुक्यामधील गल्ले बोरगावमध्ये एक धक्कादायक घटना घडल्याचं समोर आलंय. आईनं विहिरीत उडी घेऊन आत्महत्या केल्याचं पाहताच मुलीनेही विहिरीत उडी घेऊन आपली जीवनयात्रा संपवल्याची खळबळजनक घटना घडली आहे. वंदना भरत दुधारे आणि पल्लवी भरत दुधारे असं या दोन्ही मायलेकींचं नाव आहे. या घटनेनंतर संपूर्ण गावात शोककळा पसरली आहे. आई आणि बहिणीच्या निधनाचं वृत्त समजताच अंत्यविधीसाठी निघालेल्या भावाचाही अपघात झालाय. यामुळे परिसरात खळबळ उडाली आहे. गेल्या अनेक दिवसांपासून दुधारे कुटुंब हे शेतात राहत होते. पल्लवीनं रात्री सर्व कामे आटोपल्यानंतर आईच्या हातावर मेहंदी काढली. यानंतर त्या दोघीही झोपल्या. यानंतर सकाळी उठल्यानंतर पल्लवीला तिची आई वंदना कुठेही दिसली नाही. तिनं आजूबाजूला शोधाशोध केली. यानंतर ती आईला शोधण्यासाठी विहिरीजवळ गेली. त्यावेळी तिला आईचा तरंगलेला मृतदेह दिसला. यानंतर तिने कोणताही विचार न करता स्वतः विहिरीत उडी मारत आत्महत्या केली आहे. दरम्यान आई आणि बहिणीच्या निधनाचं वृत्त समजताच भाऊ वाल्मिक जनराव हे त्यांच्या पत्नीला घेऊन अंत्यविधीसाठी निघाले होते. मात्र रस्त्यामध्ये त्यांचाही अपघात झाला. त्यामध्ये त्यांना गंभीर दुखापत झाली आहे. दरम्यान वंदना दुधारे आणि पल्लवी दुधारे यांनी आत्महत्या का केली, यामागचं कारण काय, याबद्दल कोणतीही माहिती अद्याप समोर आली नाहीये. मात्र या मायलेकींच्या मृत्यूमुळे परिसरात शोककळा पसरली आहे. DSNews24साठी अश्विनी पुरी, छत्रपती संभाजीनगर.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा DSNews24. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.